नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत या कच्च्या पपईची भाजी. कच्च्या पपईची भाजी बनवण्यासाठी आपण या पपईला पीलिंग करूया आणि मग पील आउट केल्यानंतर त्याचे बारीक तुकडे करून घेऊया. कच्च्या पपईची भाजी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे पपईचे बारीक केलेले तुकडे. हे तुकडे मी पाण्यात ठेवलेले आहेत, त्यामुळे ते काळे पडणार नाहीत. त्यानंतर कांदा लागणार आहे. फोडणीसाठी आपल्याला कढीपत्ता, मिरच्या, 4 लसणीच्या पाकळ्या, जिरं, मोहरी, हळद, हिंग लागणार आहे आणि चवीसाठी मीठ. आणि मी इथे गरम मसाला यूज करणार आहे. इथे मी भांडं गरम करायला ठेवलेलं आहे. भांडं चांगलं तापलेलं आहे. आता त्यामध्ये तेल घालूया. तेल चांगलं तापलेलं आहे. आता त्यामध्ये फोडणीसाठी मोहरी घालूया, जिरं, लसूण, मिरच्या, कढीपत्ता, कांदा, हिंग असं करून फ्राय करून घेऊया. आता मी ह्याच्यात 1 चमचा मीठ टाकते. मीठ मी आधीच टाकते म्हणजे कांदा लवकर नरम होईल. कांदा असा परतून घेऊया. मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि पपईच्या फोडी घालूया. आणि आता हे एकसारखं परतून घेऊया. असं चांगलं परतून घेतल्यानंतर पपईला पाणी सुटेल आणि या पाण्यातच ही भाजी शिजेल. आता ह्याला झाकून ठेवूया. असं या झाकणावर पाणी ठेवून झाकल्यामुळे भाजी लवकर शिजायला मदत होईल. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. मी इथे अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. तुम्हाला जर नाही घालायचा आहे तरी चालू शकतो. हे बघा, भाजी शिजलेली आहे. आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर आणि खोबरं घालू शकतो. बघा कसा रंग कसा मस्त आलेला आहे भाजीला. अशा प्रकारे आपली कच्च्या पपईची भाजी तयार आहे. दिसायला बघा किती छान दिसते आणि चवीला पण छान लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा.